शेतकरी मित्रांनो, अ, पाठीमागच्या दोन तीन दिवसापूर्वी एक मी एक व्हिडिओ काढला होता अ, अतुल चोपडेंच्या प्लॉटमधला. दोन वर्षाचा प्लॉट आहे, त्याला साडेसहाशे सातशे कळी असं सांगितलेलं आपण. काय तर आपण आज अ, अनगरमध्येच तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर या ठिकाणी अ, त्यांचेच मित्र आहेत श्री अ, विशाल थिटे यांच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. तर विशाल सर, आता पा मगाशी आम्ही आलो तर आपण अ, सरासरी झाडावरती कळी मोजली सगळी, तर कळी झाडावरती किती भरली?
हो, साडेसहाशे.
साडेसहाशे. हां, म्हणजे एका झाडावरती आपण मोजली साडेसहाशे सातशे असेल, पण आपण सरासरी एक साडेचारशे पाचशे पर्यंत पकडूयात, बरोबर का?
पकडूया.
सिंगल कळी आपण मोजली तर जवळपास अं, दोनशे दोनशे प्लसच भरलेली, बरोबर का?
जाते.
बरं, आता अं, शेतकरी मित्रांना अं, आता काही लोक आहेत की अं, सर इतकी कळी निघते का, अं, तुम्ही कसं काय नाही का, मॅनेजमेंट कसं आहे तुमचं किंवा काय, असं भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
हां. हं.
तर आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, म्हणजे कोणतं तो आपण ट्रीटमेंट वापरलंय किंवा काय, थोडंसं शेतकऱ्यांना सांगा आपल्या.
आपण आकांक्षा ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट घेतलं आहे समजा पहिल्यापासून.
हां,
एकही दुकानातनं प्रोडक्ट आणून सोडला नाही आणि रासायनिक खत एक पण दाणा टाकला नाही कसलाच.
ओके, बर. हा झाला आता हा अं, आपला किती झाडांचा प्लॉट आहे हा?
साडेतेराशे.
साडेतेराशे. हा साडेतेराशे झाडाचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्याच्या आधी ह्याच्या आधी अं, त्यांचा दुसरा एक प्लॉट आहे, अं, तो पण अं, मला वाटतं तेराशे झाडांचा आहे.
हं, तेरा.
तेराशे झाडांचा जो एक अं, पाठीमागच्या सॉरी दोन वर्षापूर्वीचा प्लॉट आहे काय. तर त्या प्लॉटला पण निमॅटोडचा म्हणजे निमॅटोड ग्रस्त झाला होता प्लॉट, झाडं भरपूर डंप झाली होती. तर त्या झाडांना आपण प- पहिल्यांदा ट्रीटमेंट केलं होतं. तर त्या झाडांची आज अं, छाटणी चालू आहे. त्या झाडांना ट्रीटमेंट केलं होतं. अगदी निमॅटोडवरती निमॅटोडवरती कसा रिझल्ट वाटला तुम्हाला? महत्वाचा रिझल्ट आहे, म्हणजे शेतकरी मित्रांनी शंभर टक्के निमॅटोडचा आपला आकांक्षा ऑर्गॅनिकचा निमॅटो वापरलं पाहिजे, बरोबर.
शंभर टक्के रिझल्ट आहे. हं. यूज करावा, वापरलं पाहिजे. हां.
अं, जरा क्लोज या, अं, शेतकरी मित्रांना थोडी झाडाची कळी दाखवा. भरपूर अशी कळी सेटिंग झालेली आहे. आता मला सांगा, यातून अपेक्षित आपलं उत्पन्न काय आहे?
पंचवीस टनच्या
पंचवीस टन. मी तर म्हणतो पंचवीस टनाला अं, पुढेच जाणार आहे, पण आपलं एक लमसम पंचवीस टनापर्यंत आपण ॲव्हरेज पकडूयात.
पुढे जाईल. हां, पंचवीस टन.
तर अं, कुणाला जर अं, आकांक्षा ऑर्गॅनिकचं थोडंसं ट्रीटमेंट घ्यायचं असेल, मी तर म्हणतो शेतकरी मित्रांनो अवश्य तुम्ही एकदा वापरून पहा. अगदी तुमच्या बाहेरच्या रासायनिक खर्चापेक्षा अगदी कमी अगदी कमी खर्चात तुमचा प्लॉट हार्वेस्ट होऊन जातोय. धन्यवाद.